राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या ठिकाणी पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक सेमी इंग्रजी आणि marathi शाळेमध्ये वृक्षारोपण करत शाळेची सुरुवात करण्यात आली आहे. नव्या शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली असून शाळेच्या पहिल्याच दिवशी मुलांचा उत्साह पाहायला मिळाला. राहुरीमधील देवळाली प्रवरा येथील पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक marathi सेमी इंग्रजी शाळेत शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत नव्यानं दाखल झालेल्या इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करून शैक्षणिक वर्षाची सुरुवात करण्यात आली आणि या विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देत त्यांचं स्वागत केलं. तसेच या विद्यार्थ्यांसाठी शालेय पोषण आहारासोबतच गोडधोड जेवण देण्यात आलं. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि सदस्य यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप करण्यात आलं. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष राजेंद्र उंडे, माजी अध्यक्ष सुनील शेटे, नानासाहेब होले, अमोल भांगरे, केंद्रप्रमुख निलिमा गायकवाड, प्रभारी मुख्याध्यापक हसन शेख, स्वाती पालवे, सुप्रिया आंबेकर, A V Tupe, Sunita Murkute, V D Tanpure, Bharti Perne, Lakshmi Etale, Zakia Inamdar, Meenakshi Tupe, Shivaji Jadhav, Subhash Angarkhe आदींसह पालक उपस्थित होते. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.